देण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे सगळं केल्यानंतर आता इथे येण्याच्या आधी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर असलेल्या राजगृहामध्ये त्या ठिकाणी नड्डाजींनी जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली अर्पित केली आणि या कार्यक्रमानंतर वीर सावरकरांना सावरकर स्मारकामध्ये जाऊन ते आदरांजली अर्पित करणार आहेत. बंधू भगिनींनो, आशिषजींनी आणि बावनकुळे साहेबांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं विवेचन आपल्या पुढे केलंय. खरं म्हणजे परवा ज्यावेळेस राष्ट्रीय बैठक झाली, राष्ट्रीय अधिवेशनाचा समारोप करताना देशाचे आपले लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी एक अतिशय सुंदर वाक्य सांगितलं. मोदीजी म्हणाले की तिसऱ्यांदा या भारतामध्ये आम्ही सरकार तयार करणार आहोत, पण तिसऱ्यांदा सरकार तयार करताना आमची प्रेरणा काय आहे? माननीय मोदीजी म्हणाले, आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, छत्रपती म्हणून त्यांचा राज्याभिषेक झाला, पण राज्याभिषेक झाल्यानंतर एकही दिवस छत्रपती शिवाजी महाराज स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी कधीही ते राज्य भोगलं नाही. दुसऱ्या दिवशीपासनं ते स्वराज्याच्या विस्ताराकरता बाहेर पडले. ते थेट स्वर्गवासी होतपर्यंत देशाची सेवा ते करत राहिले. मोदीजी म्हणाले, आम्हाला देखील राज्य याकरताच हवं आहे, एकही दिवस एकही क्षण आम्हाला घरी बसायचं नाही आहे. या भारत मातेची सेवा करून विकसित भारत आम्हाला तयार करायचा आहे, त्याकरता तिसऱ्यांदा आम्हाला राज्य हे या ठिकाणी हवं आहे. आणि बंधू भगिनींनो, 10 वर्ष आपण मोदीजींचं राज्य बघितलं, 10 वर्षात बदललेला भारत बघितला, जगामध्ये बदललेली भारताची प्रतिमा आपण बघितली, भारताचा आत्मसन्मान, भारताचा स्वाभिमान, भारतीयाचा आत्माभिमान सगळं बदललेलं आपण पाहिलं. एक मजबूत भारत.